सर्वस्वी तापवण्याचं श्रेय पण मी माननीय खासदार साहेबांनाच देतो. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. खासदार त्या त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना, तसा माझा स्वभाव पण नाही आहे. आणि मी त्या दिवशी भाषणातही बोललो जाहीर की बरं झालं यांचे माझ्यावर उपकार नाही राहिले. मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काय अपेक्षा नाही आहेत. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या, त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. आज आमच्या समाजाला आपसात भांडण भांडणं लावून जो झुंजवला जातो, जो वापर केला जातो, तो वापर मी बंद करेन. म्हणजे बाळकडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना. तीन मुख्यमंत्री पाहिले हो, तीन मुख्यमंत्री, तीन राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले.
अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनामध्ये हा विषय चर्चेला आला होता. तुम्ही आणि मी मुख्य प्रवेशद्वाराच्या त्या पायरीखाली आपण दोघं त्या जिन्याखाली बोलत होतो आणि तिथून एकनाथ शिंदे पास होताना आपल्याला दिसले. तर त्यांनी आपल्याला पाहिल्यानंतर त्यांनी आपल्या तुम्हाला बोलवलं आणि त्यांनी अगदी तुमच्या खांद्यावर हात टाकत सांगितलं की राजू तुझं काम केलेलं आहे. तर एका बाजूला तुमच्याशी इतक्या प्रेमाने वागणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही असो किंवा रवींद्र चव्हाण असो, या दोघांबरोबर शाब्दिक, वैचारिक विकास कामांचा पंगा घेणारे श्रीकांत शिंदे. मग मी तुमच्याबरोबर समजू शकतो की तुम्ही काहीतरी त्यांना भूमिपुत्रांच्या स्टाईलमध्ये बोलत असाल, पण रवींद्र चव्हाणांशी त्यांचा पंगा होतो, असं का होतंय? म्हणजे काय नेमकं तुम्ही त्यांची कळ का काढता?
मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो. म्हणजे तुम्ही फक्त लोकसभा बघा ना, पूर्ण साई विधा विधानसभा बघा, तुम्हाला तसंच उत्तर येईल. दोघेजण तुम्हाला स्पष्ट उत्तर देणार नाही. अंबरनाथ बदलापूर, सॉरी उल्हासनगर, बाकी इकडे जा, गणपत गायकवाडांचा वॉर्ड असेल, आमचे रवींद्र चव्हाण, मी, आव्हाड, प्रत्येक गोष्टीत स्वतः केला श्रेय घ्यायचा. जिल्हा परिषदेपासूनच्या वि म्हणजे महाराष्ट्र सरकारपर्यंतच्या आलेल्या कामांच्या श्रेय घेण्यासाठी पाट्या लागलेल्या आहेत. माझ्यापुरतं तुम्ही बोलाल तर मला हा काही विषय नाही. कामं होतात ना, बरीचशी कामं मी नाव दिली, सुचवली की ती ओव्हरलॅप करून दिलेली आहेत. अर्थात त्यांचे वडील त्या खात्याची मंत्री असल्यामुळे त्यांना निधी आला, तो सुचवली आम्ही होती.
हम्म
तुमचं म्हणण्यानुसार असं आहे की शिंदेसाहेब आमच्याशी चांगले असतात, मग हे का असं? तर शिंदेसाहेब शिंदेसाहेब आहेत.
नाही नाही मी म्हणत नाहीये. आपण मी आम्ही याची देही याची डोळा त्याचा अनुभव आला.
हो बरोबर आहे ना.
म्हणजे एका बाजूला विधिमंडळामध्ये चौदा गावांचा प्रश्न निकाली लागल्यानंतर ते बाहेर आल्यानंतर तुम्ही बोलत असलेले जिन्याखाली एका आडोशाला असलेले तुम्ही त्यांना दिसता, ते तुम्हाला बोलवून शाबासकी देतात किंवा तुमचा प्रश्न निकाली काढला असं सांगतात. आणि मग दुसरीकडे ज्या वेळेला आम्ही असं बघतो की तुमचं सतत काहीतरी धुसफूस चाललेली आहे, कुठेतरी धुमस चाललेली आहे, तर मग ही तुम्ही थोडं त्यांच्या कलाने घेण्याचं तुम्हाला योग्य वाटत नाही का? की म्हणजे म्हणजे श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत, तुमचे सहकारी आहेत, मित्र आहेत.
कोणाच्या? खासदार खासदार ते त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना. मी कला नाही घेणारा किंवा वागणारा माणूस नाही आहे, माझा तो स्वभाव नाही आहे. स्वाभिमान गहाण ठेवायचा तर बिलकुल माझ्या मनात पण कधी येणार नाही. प्रेमाने माझी मान पण कापून घेऊ शकतात. शिंदे साहेब जे आहेत ना, मुख्यमंत्री झाल्यावर मला काही लोकं बोलली, तुझा आणि खासदारांशी वाद होत असतो, आता कसं होईल? बोला, अरे एवढ्या जवळचे मुख्यमंत्री माझे कोणी होतील का? हां, त्याचा प्रत्यय आला मला. फडके रोडला जी आमची दिवाळी पहाट असते त्यावेळेस सी एम साहेब आलेले, तिथेच माझं ऑफिस आहे. तर मी त्यांना रिक्वेस्ट केली की साहेब आलात तर ऑफिसला या. तर ते चुकून स्टेजच्या दुसऱ्या बाजूला उतरले. तर मी तिथे गेल्यावर बोलले, अरे राजू ते तुझ्या ऑफिसला जायचं होतं. हा बोललो, साहेब येत आहे का? मी त्यांना हाताला धरून असं घेऊन गेलो. असा कोण सी एम असेल ज्याच्या मी हाताला धरू शकतो? माझे संबंध आहेत ना शिंदे साहेबांशी.